ही किचनटीप वापरून सहजतेने काही सेकंदातच नारळातून ओलं खोबरं काढता येते. नमस्कार वाईट फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. आज मी तुमच्यासोबत खास अशी किचनटीप शेअर करणार आहे. ही किचनटीप आहे ती म्हणजे ह्या नारळातून हे ओलं खोबरं कशा पद्धतीने हाताला न लागता काही सेकंदातच कशा पद्धतीने वेगळं करायचं ते. तर पहा, इथे मी सुद्धा काही सेकंदातच अजिबात हाताला कोणती दुखापत न होता ह्या नारळातून हे खोबरं अशा पद्धतीने पूर्ण वाटी अशी वाटी काढलेली आहे. पहा, कोणतीही दुखापत माझ्या हाताला झाली नाही. अशी किचन टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर yt फॅमिली, तुम्हाला पण हाताला दुखापत न होता सहजतेने काही सेकंदातच नारळातून हे ओलं खोबरं सहज असं बाहेर कशा पद्धतीने काढायचं, ही जर किचन टिप्स तुम्हाला शिकायची असेल तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्याचेतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Mire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. चोवीस जून दोन हजार पंचवीस आज मंगळवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि पाहूयात आजची खास अशी ही किचन टिप्स, ती म्हणजे काही सेकंदातच हाताला कोणतीही दुखापत न होता नारळातून ओला खोबरं कशा पद्धतीने बाहेर काढायचं ते. तर चला किचन टिप्स पाहूयात. प्रथमतः पातेल्यात अर्ध पातेलं असं पाणी घेऊन गॅसवरती ठेवायचं. गॅस सुरू करायचा. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आणि ह्या पातेल्यावरती अशा पद्धतीची जाळी किंवा चाळण ठेवायची. गहू चाळायची जे चाळण असते ना ती ठेवायची आणि त्यावरती हे फोडलेलं जे खोबरं आहे ते ठेवायचं आणि अशा पद्धतीचं पूर्ण असं झाकण बसेल अशा पद्धतीची उपडी अशी बाऊल ठेवायचा आणि जवळजवळ ह्याला स्टीम होऊन द्यायचं. किती मिनटं माहिती आहे का? पाच मिनटं अशा पद्धतीने स्टीम होऊन द्यायचं आणि गॅस बंद करायचा आणि ह्याच्यावरचे जे नारळ आहे ते नारळ काढायचे आणि पोहे खाण्याचा जो चमचा आहे पोहे खाण्याच्या चमच्याने त्याच्या उलट्या साईडनी म्हणजे पोहे खाण्याचा जो टेबलस्पून आहे त्याच्या उलट्या साईडनी ह्या नारळातलं हे जे ओलं खोबरं आहे हे संपूर्णपणे अशा पद्धतीने सोडवून घ्यायचं आहे. म्हणजे कडाच्या साहाय्याने अशा पद्धतीने सोडवून घ्यायचं. पहा, काही सेकंदातच सहज असं हे हाताला दुखापत न होता ह्या नारळातून हे ओलं खोबरं सहज आपल्याला वाटीसकट निघतं. पहा, एकदम वाटी निघते, कुठेही तुटत नाही वगैरे. तर पहा, आपण पण ह्या पोहे खाण्याच्या चमच्यानी छान अशा पद्धतीने हे जे ओलं खोबरं आहे ह्या नारळाच्या ह्याच्यातून आपण बाहेर काढतोय. पहिल्यांदा सगळं असं सोडवून घेतोय आणि सहजतेने पहा तुम्ही आता पाहाल किती सहजतेने हा नारळ बाहेर येत आपण काढलेला आहे. पहा ओलं खोबरं. अगदी ह्याच पद्धतीने आपण दुसऱ्या नारळाच्या कवटीतून छान असं हे खोबरं बाहेर काढून घेणार आहोत. पहा बाहेर काढून घेतोय अशा पद्धतीने. तर पहा काही सेकंदातच आपलं हे नारळातून खोबरं बाजूला झालेलं आहे. पहा ओलं खोबरं असं बाजूला झालेलं आहे. कुठेही माझ्या हाताला न लागता सहजतेने आपण अशा पद्धतीने हे नारळातून ओलं खोबरं असं वेगळं करू शकतो. पहा तर वायटी फॅमिली कशी वाटली आजची ही किचनटीप तुम्हाला मला कमेंट करून नक्की कळवा.
तर वायटी फॅमिली कशी वाटली तुम्हाला आजची ही किचनटीप, आवडली का सर्वांना? आजची ही किचनटीप जर तुम्हाला आवडली असेल तर अशाच नवनवीन किचन टिप्ससाठी तसेच योग्य प्रमाणबद्ध रेसिपीसाठी तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत नाविन्यपूर्ण तर रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळतील. तसेच असेच नवनवीन किचन टिप्सही तुम्हाला पाहायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. तर भेटूयात आपण अशाच नवीन किचन टिप्स सोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद. Bye bye.